नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं अगदी मनापासून आपल्या एका नवीन कथेमध्ये आणि महत्त्वपूर्ण कथेमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला एक चोर सांगत आहे जीवनात यशस्वी कसे व्हावे आणि जर तुम्ही हा मंत्र तुमच्या जीवनात आणला तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. मित्रांनो, एका चोराने सांगितलेली यशस्वी होण्याचा अमूल्य मंत्र जर हा तुम्ही तुमच्या लक्षात ठेवला तर तुम्ही कधीही कोणत्याही अडचणीत अडकणार नाहीत, तुम्हाला खात्री देते. आजची कथा तुम्हाला यशाच्या मार्गावर घेऊन जाणार आहे, त्यामुळे कथा अगदी लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकावी. जो मंत्र आहे, जो मंत्र एका चोराने सांगितला आहे, ज्या चोराचे नाव आहे भोळा भुरट्या. हा मंत्र तुम्ही योग्य प्रकारे लक्षात ठेवा आणि समजून घेतला म्हणजे आपल्या जीवनात चांगल्या प्रकारे वापरता येईल, तर तुम्ही कधीही अडचणीत अडकू शकणार नाही. तुमचं नुकसान करणारे तुम्हाला कितीही अडकवू इच्छितील, जरी त्यांनी त्यांच्या शरीराची सर्व शक्ती वापरली तरी ते तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीत, तुमचं काहीही नुकसान करू शकणार नाहीत. असा कोणता मंत्र आहे जो तुम्हाला जीवनात खूपच मोठ्या यशावर घेऊन जाईल? चला एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून जाणून घेऊया. कथा अत्यंत रोचक आणि ज्ञानवर्धक आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. ही कथा एका चोराची आहे. तुम्ही कृपया करून सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला कथेचं महत्त्व चांगल्या प्रकारे समजून जाईल. तुमचा मौल्यवान वेळ वाया न घालवता आता आपण कथेकडे वळूया. खूप वर्षापूर्वीची एका नगरात एक भोळा नावाचा मुलगा राहत होता. खूप वर्षापूर्वी एका नगरात भोळा भुरट्या नावाचा एक चोर राहत होता. तो चोरी रात्री करत असे आणि चोरी करूनच त्याच्या कुटुंबाला पालनपोषण करत असे. त्याच्याकडे दुसरे कोणतेही काम नव्हते, फक्त चोरीच हा एकमेव धंदा होता. रात्री चोरी करणे हेच त्याचे काम होते आणि तेच त्याला योग्य प्रकारे जमायचे आणि तो दिवसभर झोपून असायचा. रोजच्या प्रमाणे एके रात्री भोळ्या भुरट्या चोरी करण्यासाठी बाहेर बाजारात पडला. मार्गात जात असताना अचानक समोरून एक साधू आला येताना दिसले. साधूला पाहून भोळा भुरट्या चोर लपला. त्या साधूंनी भोळ्या भुरट्याला लपल्याला पाहिलं. मग ते साधू भोळ्या भुरट्याला त्या ठिकाणी लपत असताना पाहिले. त्या ठिकाणी पोहोचले. भोळा भुरट्या चोर बाहेर आला आणि साधूच्या पायाजवळ नतमस्तक झाला. प्रणाम करून हात जोडून विचारू लागला, महाराज, आपण इथे कसे काय? मग साधूंनी विचारलं, तुझं नाव काय आहे? कोण आहेस तू आणि असा लपून का बसलायस? भोळा भुरट्या चोर म्हणाला, महाराज, माझं नाव भोळा भुरट्या आहे. मी एक चोर आहे. मी चोरी करतो आणि म्हणूनच रात्री चोरीसाठी निघालो होतो. तुम्ही साधू आहात, संत आहात. असे म्हणतात की साधू देवच देवाचं ईश्वराचं रूप असतात. म्हणूनच मी तुम्हाला पाहून लपून राहिलो आहे, कारण चोरी करणे हे काम चांगलं नाही आहे.
मग साधू म्हणतात, अरे भोळ्या भुरट्या, तू असं काम करतोयस जेणेकरून तुला लपायला लागावं. दुसरं काम तुला काही नाही का? दुसरं काहीतरी काम शोध. मग भोळा भुरट्या म्हणतो, महाराज, चोरीचं काम माझं खानदानी आहे. माझे वडिलोपार्जित ही चोरी करत आले होते आणि वडिलांचे वडील तेही चोरीच करत होते आणि मला दुसरं काही काम सुचत नाही. माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी त्या पैशातून काही व्यवसाय करू करेन, म्हणून मी चोरी करून कुटुंबाचं पालनपोषण करतो, त्यांचा उदरनिर्वाह भागवतो. मग साधू म्हणतात, ठीक आहे, तू चोरी करतोस, पण एक गोष्ट मानशील का? मग चोर म्हणतो, कृपया महाराज, चोरीच्या न करण्याच्या बाबतीत काहीही बोलू नका, कारण चोरी केल्याशिवाय मी राहू शकत नाही. बाकी जे काही तुम्हाला सांगायचं असेल मी ते मानणार आहे. साधू म्हणतात, अशा प्रकारे नाही बाळा, मला वचन दे आणि आश्वासन दे की मी जे काही सांगेल तेच तू करशील आणि ते तू मानशील. मग चोर म्हणतो, महाराज क्षमा करा, चोरी करण्याच्या बाबतीत मनाई करू नका, चोरी न करण्यासाठी वचन घेऊ नका आणि ते माझ्याकडून होणार नाही, कारण माझं कुटुंब माझ्या त्याच कामावर आधारित आहे. माझ्याकडं दुसरा काहीही कामधंदा नाही. बाकी तुम्ही जे काही सांगाल ते मी करण्यासाठी तयार आहे आणि यासाठी मी तुम्हाला वचन देतो आणि आश्वासनही देतो. मित्रांनो, मग साधू म्हणतात, तू चोरी करतोस याचं मला काहीही घेणं देणं नाही. भोळ्या भुरट्या, तू चोरी कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या जीवनात कधीही खोटं बोलू नकोस. फक्त हेच मंत्र लक्षात ठेव, नेहमी सत्य बोल, कोणालाही खोटं बोलू नकोस. इतकंच काम कर आणि हेच माझे म्हणणे एक. हे सांगून साधू पुढे गेले आणि भोळा भुरट्या चोर चोरीसाठी पुढे गेला. थोड्या अंतरावर जाताच एक व्यक्ती समोर येताना दिसला. तुम्हाला माहिती आहे का तो व्यक्ती कोण होता? तो व्यक्ती राजा विक्रम होता, जो रात्रीच्या वेळी वेश बदलून आपल्या प्रजेसाठी त्याच्या दुःख सुखासाठी माहिती घेण्यासाठी बाहेर पडला होता. राज्य विक्रम भोळा भुरट्या चोराच्या समोर येतात आणि राजा विक्रमला विचारतो, अरे भाऊ, तू कोण आहेस? कुठे चालला आहेस इतक्या रात्री? किती काळोख पसरला आहे. वचनानुसार भोळा भुरट्या चोर म्हणतो, मी एक चोर आहे आणि मी आता चोरी करण्यासाठी बाहेर पडलो आहे. हे ऐकून राजा विक्रमाला आश्चर्यचकित होतात. ते विचार करू लागतात, हा एक चोर आहे आणि चोरी करण्यासाठी जात आहे. हे ऐकून राजा विक्रम आश्चर्यचकित होतात. ते विचार करू लागले, हा एक चोर आहे आणि चोरी करण्यासाठी जात आहे आणि तेही सत्य बोलत आहे की मी चोरी करण्यासाठी जात आहे. हा चोर खूपच अजब आहे बाबा. राजा विक्रम विचारात पडतात, तू खोटं बोलतोयस, तू चोर असूच शकत नाही. अरे असा चोर असू शकतो का जो चोरी करण्यासाठी जाईल आणि कोणीतरी विचारल्यावर चोर आहे म्हणून सांगेल? म्हणूनच तू मला चोर वाटत नाही आहेस. त्यांचा संवाद चालूच राहिला. ते असत तू असत्य बोलत आहेस, हे खरं नाही. भोळा भुरट्या चोर म्हणतो, भाऊ साहेब, मी तुम्हाला सत्य सांगत आहे. मी खोटं बोलत नाही. मी एक चोर आहे आणि चोरीच माझा कामधंदा आहे. चोरी करूनच मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करतो. म्हणून तुम्ही माझ्या बोलण्याला सत्य मानावे लागेल. ही सत्य परिस्थिती आहे. राजा विक्रमला वाटले की हा चोर सत्य बोलत आहे. मग राजा विक्रम म्हणाले, तुझं नाव काय आहे? चोर म्हणतो, माझं नाव भोळा भुरट्या आहे आणि मी चोर आहे. विक्रम म्हणतात, ठीक आहे, तू चोरीसाठी जात आहेस आणि मी सुद्धा चोरीसाठीच बाहेर पडलो आहे. मी सुद्धा एक चोरच आहे. तुम्ही जुने चोर आहात, मी नवीन चोर आहे. चला आपण दोघे मिळून चोरीसाठी पुढे जाऊया आणि चोरीचा माल जो मिळेल तो आपण पन्नास पन्नास टक्के वाटून घेऊया. सांगा, मी तुमच्यासोबत चोरीसाठी येऊ शकतो का? भोळा भुरट्या चोर राजा विक्रमच्या या बोलण्यावर तयार झाला. त्याला माहिती नव्हतं की चोराच्या वेशात राजा विक्रम आहेत. त्यानंतर राजा विक्रम आणि भोळा भुरट्या चोरी करण्यासाठी पुढे निघतात. मग राजा विक्रम म्हणतात, अरे भोळा भुरट्या भाऊ, चल आज राजमहालात चोरी करूया. भोळा भुरट्या म्हणतो, अरे भाऊ, काय मरायचं आहे का तिथे जाऊन राजमहालात? राजमहालात चोरी शक्यच नाही. राजाला कळलं तर सकाळीच राजा आपल्याला फाशी देईल. मी मरेन आणि तुम्ही सुद्धा मराल. त्यामुळे महालात जाणे आणि चोरी करणे हे नको. कुठेतरी दुसरीकडे आपण दरोडा घालूया आणि दुसरीकडे चोरीला जाऊया. मग राजा विक्रम म्हणतात, अरे भोळ्या भुरट्या, तुम्ही काय चिंता करत आहात? घाबरू नका. मला राजमहालाचं गुप्त चांगल्या प्रकारे माहिती आहे. भोळा भुरट्या विचारतो, तुम्हाला कसं काय माहिती आहे? मग राजा विक्रम म्हणाला, मी एकेकाळी तिथे राजमहालात च्या दरबारात होतो, कारण काहीही काम करण्यासाठी मी तयार होतो. काही कारणाने इथल्या राजाने मला काढून टाकलं आहे, परंतु मला राजमहालाच्या सर्व गुप्त मार्गाची माहिती आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका आणि माझ्यासोबत चला. आपण दोघे मिळून राजमहालात चोरी करूया. तुम्ही घाबरू नका, काहीही होणार नाही. भोळा भुरट्या चोर राजमहालात राजविक्रमांच्या बोलण्यावर मान्य होतो आणि राजा विक्रमसह राजमहालाच्या मार्गे पोहोचतो. तिथे राजा विक्रम एक गुप्त मार्ग दाखवतो. तो दोघे मिळून त्या गुप्त मार्गाचा झाकण उघडतात, जिथे पूर्ण अंधार होतो. मग राजा विक्रम म्हणतात, भोळ्या भुरट्या, तुम्हाला अंधारात चोरी करण्याची सवय आहे का? तुम्ही चोरी करण्याची सवय आहे, तुम्ही पुढे जा. या गुप्त मार्गाद्वारे त्या थेट ठिकाणी पोहोचाल जिथे खजाना ठेवला आहे. त्या खोलीत हिरे, जवाहरत, सोने, चांदी सर्व काही, तुम्ही ते सर्व तिथून चोरी करून आणा. भोळा भुरट्या म्हणतो, भाऊसाहेब, मी या मार्गाद्वारे महालात प्रवेश करू शकेन, पण मला कसं समजेल की कोणत्या खोलीत सोनं, चांदी, हिरा, जवाहरात ठेवलेले आहेत? मग राजा विक्रम म्हणतात, तुम्ही चिंता करू नका. या मार्गाद्वारे जाऊन तुम्हाला पहिली खोली सापडेल, दुसरी खोली सापडेल आणि नंतर तिसरी खोली जिथे हिरे जवाहरात, सोना, चांदी ठेवलेले आहेत.
तिसऱ्या खोलीतून तुम्हाला जेवढे हवे तेवढे धन आणा. भोळा बुरट्या चोर त्या गुप्त मार्गाद्वारे राजमहालात प्रवास करतो आणि त्या खोलीत पोहोचतो जिथे धन ठेवलेलं होतं. भोळा बुरट्या चोराने पाहिलं की चार बॉक्स ठेवलेले होते. त्या बॉक्समध्ये सोनं चांदी भरलेले होते आणि एक छोटा बॉक्स होता जो सर्वात वर ठेवलेला होता. भोळा बुरट्याने तो पहिलाच बॉक्स उचलला. भोळा बुरट्या चोराने सर्वात प्रथम छोटा बॉक्स उचलला आणि त्यात उघडले तर त्याने आश्चर्याने चमकले. त्याने पाहिले त्या बॉक्समध्ये पाच हिरे ठेवलेले आहेत. हे पाहून भोळा बुरट्या खूप खुश आणि आनंदी झाला. तो विचार करू लागला, या हिऱ्यांनी माझे पूर्ण आयुष्य सुरळीत व्यवस्थित होऊन जाईल आणि मला चोरी करण्याची गरज भासणार नाही. त्या पाचही हिऱ्यांना घेऊन भोळा बुरट्या चोर गुप्त मार्गाद्वारे विक्रमकडे परत जाताना दिसला. त्याच्या मनात एक विचार येतो. तो विचार करतो, हे पाच हिरे आहेत आणि आम्ही दोन जण आहोत. या पाच हिऱ्यापैकी वाटणी कशी करायची? या पाच हिऱ्याचे वाटप कसे होईल? या हिऱ्याचे वाटप दोन लोकांना होऊ शकणार नाही. त्यामुळे भोळा बुरट्या चोराने पुन्हा त्याच बॉक्समध्ये जाऊन एक हिरा त्याच लहान बॉक्समध्ये ठेवला आणि चार हिऱ्यांना घेऊन तो महालातून बाहेर पडला. परत येऊन राजा विक्रमला सांगतो, मी चार हिरे घेऊन आलो आहे. दोन हिरे तुम्ही ठेवा, दोन हिरे मी ठेवतो. राजा विक्रम दोन हिरे दिल्यानंतर चोर आनंदाने त्याच्या घराकडे निघून जातो आणि राजा विक्रम आश्चर्यचकित होतात की हा चोर कसा आहे. अरे, त्या बॉक्समध्ये तर पाच हिरे होते आणि तरीही हा चारच हिरे घेऊन आला आहे. चोरसुद्धा एवढा प्रामाणिक असू शकतो का? हा चोर असून सुद्धा किती प्रामाणिक आणि इमानदार आहे. हे पाहून राजा विक्रम खुश होतात आणि गुप्त मार्गाच्या झाकणाला बंद करतात. ते विचार करत करतच राजमहालात जातात आणि झोपी जातात. सकाळ झाल्यावर राजमहालातील सर्व कार्यकर्त्यांना समजावण्यात येते की राजमहालात चोरी झाली आहे, कारण गुप्त मार्गाचं झाकण उघडं होतं. राजमहालातील कार्यकर्त्यांना हे समजावण्यावर मंत्री, शिपाई सर्वांना समजले की महालात चोरी झाली आहे. हे सर्व राजा विक्रमकडे धावून जातात आणि राजा विक्रमच्या समोर हात जोडून म्हणतात, महाराज, आज रात्री महालात चोरी झाली आहे. हे सर्व हिरे जवाहरत सोने चांदी चोरीला गेले आहे. राजा विक्रम आल्या म आपल्या मंत्र्यांना सांगतात, जाऊन तपासा राजमहालाच्या गुप्त खोलीतून काय काय चोरीला गेले आहे. एक मंत्री ज्याला गुप्त खोलीचा खजाना आणि धन सर्व काही माहीत आहे आणि कुठे आहे हे सर्व काही त्याला चांगल्या प्रकारे माहिती होते. तो मंत्री एकटा राजमहालाच्या गुप्त खोलीत जातो. तिथे सर्व सोने चांदी ठेवलेली होते. तिथे जाऊन मंत्री काय काय माल चोरीला गेला आहे हे पाहून चांगली परखणी करतो. तो पोहोचल्यावर त्याने चार बॉक्स पाहिले ज्यात सोने चांदी व्यवस्थित भरलेले होते आणि छोटा बॉक्स ज्यात पाच हिरे होते. जेव्हा त्याने छोटा बॉक्स उघडला तर त्यात एकच हिरा ठेवलेला होता. मंत्र्याला वाटले कदाचित चोर घाईत असावा म्हणून त्याने एक हिरा इथे सोडून गेला असावा.
त्या बॉक्समध्ये पाच हिरे होते. आता राजा काय जाणे, राजाला काय माहिती चोर किती हिरे घेऊन गेला आहे आणि एक हिरा त्यातच ठेवलेला आहे. मित्रांनो, चोराच्या मनात चांदणे, मंत्र्याच्या मनात लालच उत्पन्न होते. तो विचार करतो, जर चोर पकडला गेला तर हा ही आपण हिरा त्याला कळवून देणार नाही. ही पाच हिऱ्याची चोरी त्याच्यावर ठरेल आणि हा एक हिरा मला मिळेल, माझ्यावर कोणताही संशय येणार नाही. असाच विचार करून त्या मंत्र्यांनी हिरा गुपचीप घेतला आणि आपल्या खिशामध्ये व्यवस्थित ठेवला आणि राजा विक्रमला सांगायला गेला, राजा साहेब, बाकी सर्व धन व्यवस्थित आहे, पण लहान बॉक्समधील पाच हिरे गायब आहेत. पाच हिरे चोरीला गेले आहेत. हे ऐकून राजा विक्रम हसतात, कारण त्यांना माहिती होतं की हिरे चार चोरीला गेले आहेत, एक हिरा त्यातच ठेवलेला आहे. राजा विक्रम मंत्र्याशी काहीहीच बोलले नाही आणि योग्य वेळेची वाट पाहू लागले. त्यांनी विचार केला, वेळ आल्यावर पाचव्या हिऱ्याचा शोध घेऊ. त्यानंतर राजा विक्रम मंत्र्याला सांगतात, मंत्री, शोधा कोण आहे तो चोर ज्याने पाच हिरे चोरले आहेत. त्याला पकडून राजदरबारात आणा. मग त्याला मी शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. त्याला काटेकोरपणे शिक्षा झालीच पाहिजे. मंत्री काही गुप्तनगर पाठवतात. दोन तीन दिवसांनी नगरात चोरीचा तपास चालू होतो. दोन तीन दिवसांनी भोळा भुरट्या चोर पकडला जातो. जेव्हा चोर पकडला जातो तेव्हा मंत्री भोळ्या भुरट्या चोराला पकडून राज विक्रमाच्या समोर दरबारात आणतात आणि म्हणतात, राजा साहेब, हा चोर आहे ज्याने पाचही हिरे आपल्या राजमहालातले चोरी केलेले आहेत. राजा विक्रम विचारतात, तुम्हीच ते चोर आहात ज्याने पाच हिरे चोरलेले आहेत का? तेव्हा भोळा भुरट्या चोर हात जोडून म्हणतो, राजा साहेब, होय, मी सत्य बोलतोय. मीच तो चोर आहे ज्याने हिरे चोरलेले आहेत. पण मी पाच हिरे चोरले नाही, मी फक्त चार हिरे चोरलेले आहेत. एक हिरा मी त्या बॉक्समध्येच ठेवलेला होता. तेव्हा राजा विक्रमने विचारले, तू तो एक हिरा तसाच का सोडला होतास? या प्रश्नाचे उत्तर मला हवे आहे. त्यानंतर भोळा भुरट्या चोर त्याची संपूर्ण कथा सांगतो आणि म्हणतो, त्या रात्री मी चोरीसाठी बाहेर पडताना मला एक चोर भेटला. मी त्या चोराला ओळखलं नाही की तो चोर कोण होता, मला मात्र माहिती नव्हते. परंतु तो चोर मला राजमहालात चोरीसाठी घेऊन आला, कारण त्याला राजमहालाचा गुप्त मार्ग माहिती होता, जो थेट राजमहालाच्या खजिन्यापर्यंत गुप्तपणे खोलीपर्यंत जातो. त्याच्या माध्यमातून मी आत गेलो आणि मला पाच हिरे दिसले. मी चार हिरे घेतले, पाच हिरे मी घेतले नाहीत. पाच हिऱ्याचे वाटप दोन चोरात होऊ शकत नव्हते. आमचं आधी बोलणं झालं होतं की काय माल असेल तो आपण फिफ्टी फिफ्टी करायचा. म्हणूनच राजासाहेब, मी पाच हिरे नाही तर चार चोरी चार हिरे चोरले होते. दोन हिरे त्या चोराला दिले आणि दोन हिरे मी ठेवले. पाचवा हिरा मी त्याच बॉक्समध्ये ठेवला होता. मला आता माहिती नाही की तो हिरा कुठे गेला आहे.
मी हे सर्व काही सत्य बोलतोय महाराज, माझ्यावर विश्वास ठेवावा. महाराज, आता मला त्या चोराबद्दल सुद्धा काहीही माहिती नाही जो त्या रात्री मला भेटला होता. तुम्हाला मला जेवढी शिक्षा द्यायची असेल तेवढी तुम्ही मला देऊ शकता. मी गुन्हेगार आहे. त्यानंतर राजा विक्रम मंत्र्याला विचारतात, मंत्री साहेब, हा चोर काय म्हणत आहे? तो म्हणतोय की त्याने चार हिरे चोरले आहेत. तर दुसरीकडे मंत्री आतल्यातून घाबरतो आणि मंत्री रागात म्हणतो, अरे चोरा, तू खोटं बोलतोयस. तू पाच हिरेची चोरी केली आहेस आणि तू म्हणतोयस की चार हिरे चोरले आहेत. सत्य सांग, नाहीतर तुला चांगलीच माहिती आहे की खोटे बोलण्याची शिक्षा काय आहे. राजा साहेब, हा खोटे बोलतोय, याच्यावर विश्वास ठेवू नका आणि याला अशी शिक्षा द्या की इतर चोरांची धडकी उडाली पाहिजे. राजा विक्रमना सर्व काही माहिती होते. राजा विक्रम म्हणतात, मंत्री, पुरे झाले आता, पुरे. मला माहिती आहे की सत्य बोलत आहे. हा चोर सत्य आहे, हा खोटं बोलत नाही. त्याने चारच हिरे चोरले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी चोर कोण होता. त्या दिवशी तो दुपारी चोरी करणारा मीच होतो, जो प्रजेचे दुःख आणि सुख जाणण्यासाठी वेश बदलून मी घराबाहेर पडलो होतो. हा भोळा भुरट्या चोर मला भेटला आणि त्याने त्या दिवशी देखील खोटे सांगितले नाही. त्याने मला सांगितले की तो एक चोर आहे आणि त्यावेळी तो चोरी करण्यासाठी चालला आहे. त्याची सत्यता पाहून मी फार प्रभावित झालो आणि मीच त्याला राजमहालाचा गुप्त मार्ग सांगितला होता, जिथे खजाना ठेवला होता. आणि पाच हिरे घेऊन तो बाहेर आला आणि त्याने मला दोन हिरे दिले आणि तो दोन हिरे घेऊन निघून गेला. त्यानंतर राजा दोन हिरे काढतो आणि टेबलावर ठेवतो. भोळा भुरट्या चोरही दोन हिरे काढून समोर ठेवतो. राजा म्हणतात, मंत्री साहेब, पाचवा हिरा कुठे आहे ते मला माहिती आहे. तुम्ही प्रजेला सत्य सत्य सांगा की पाचवा हिरा कुठे आहे, अन्यथा शिक्षा तुम्हाला सुद्धा भोगावी लागेल. संपूर्ण प्रजेचे नजर मंत्र्यावर होती. संपूर्ण प्रजा मंत्र्याकडे पाहत होती. मंत्री घाबरला. मग त्याने खिशातून हिरा काढला आणि समोर ठेवला. हे पाहून प्रजेतील लोक मंत्र्यावर थुथू करू लागले. त्याला सर्व काही चिडचिड करून बोलू लागले. राजा विक्रमला मंत्र्यावर राग आला. राजा सैनिकांना आदेश देऊन म्हणतो, या मंत्र्याला पकडून कारागृहात टाका. हा चोर असतानाही त्याने चोरी केली, पण इमानदारीने आजही तो सत्य बोलत आहे आणि हा आपला शिपाई आहे. इमानदार असूनही चोरी केली आणि वरतून सत्य झापण्यासाठी खोटं बोलत आहे, म्हणून याला कारागृहात टाका. मग मंत्र्याला पकडून कारागृहात टाकण्यात आले आणि त्या भोळ्या बुरट्या चोराला राजा विक्रम म्हणतात, तुझ्या सत्यतेने मला फारच प्रभावित केले आहे. आता मला हे जाणून घ्यायचे आहे की तू चोर असूनही सत्य का बोलतोयस? ह्या सत्याचे रहस्य काय आहे मला जाणून घ्यायचे आहे. त्यानंतर भोळा बुरट्या चोर म्हणतो, हे राजा साहेब, ह्या रहस्याचे कारण आहे की त्या रात्री मी चोरीसाठी बाहेर पडताना रस्त्यात सर्वप्रथम मला एक साधू भेटले. त्यांना पाहून मी लपून राहिलो, तर ते साधू माझ्यासमोर आले, त्यामुळे मला त्यांच्या समोर यावेच लागले. मी साधूंना माझी संपूर्ण कथा सांगितली. मग साधूंनी माझ्याकडे एक वचन मागितले की चोरी करायची असेल तर कर, पण एक वचन दे की आजपासून जीवनात कधीही खोटे बोलणार नाही आहे. त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं, नेहमी सत्य मी बोलणार आहे, मी नेहमी सत्याची साथ देणार आहे. मी सुद्धा त्यांना वचन दिले, हे महात्मा, मी जे काही करेल मी माझ्या आयुष्यात सर्व काही सत्य सत्य करेन. मी वचन दिले की महात्माजी, मी कधीच जीवनात असत्य बोलणार नाही, नेहमी सत्य बोलणार आहे. आणि हेच रहस्य आहे राजा साहेब, ज्यामुळे मी नेहमी सत्य बोलतो आणि सत्याच्या मार्गावरच चालतो. हे ऐकून राजा विक्रम भोळ्या भुरट्या चोराच्या सत्यतेवर अत्यंत खुश होतात आणि मग म्हणतात, हे भोळ्या भुरट्या चोरा, मी तुझ्या कामगिरीवर खूपच प्रभावित झालो आहे आणि आज मी तुला माझा मंत्री म्हणून निवडत आहे, कारण तुझ्यासारखा इमानदार मंत्री मला कधीही मिळणार नाही. तुझ्यासारख्या इमानदार मंत्र्याची माझ्या राज्याला गरज आहे. हे ऐकून भोळा भुरट्या चोर खूपच खुश होतो. त्याच्या डोळ्यात अश्रू चमकले आणि म्हणू लागला, राजासाहेब, मी पण माझ्या जीवनात आता कोणतेही असे काम करणार नाही जेणेकरून मला कोणाच्या समोर लपावे लागेल. तुम्ही मला मंत्रिपदावर निवडले आहे म्हणून मी तुमचा खूपच आभारी आहे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. मित्रांनो, त्यानंतर भोळा भोरट्या चोर राजा विक्रम महाराजांच्या यांचा मंत्री बनतो. चोरीचा व्यवसाय त्याने पूर्णपणे सोडलेला होता. पुढे त्याने आयुष्यात सत्याचा मार्ग कधीही सोडला नाही आणि इमानदारीने खूप धनवान झाला. आणि अशा प्रकारे भोळा भुरट्या चोर आता भोळ्या भुरट्या मंत्री झाला होता. तो आनंदाने त्याच्या कुटुंबासोबत त्याचे जीवन जगू लागला होता. त्या साधू महाराजांनी दिलेला मंत्र भोळ्या बुरट्याचं आयुष्य अगदी सोनं सोनं करून ठेवलं होतं. हाच तो मंत्र आहे जे मी म्हणालो होतो की कथेद्वारे तुम्हाला नक्कीच समजेल आणि कथेद्वारे मंत्र तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्ही कधीही कोणत्याही समस्येत अडकणार नाही आणि तुमचे जीवन आनंदाने आणि सुखाने भरून जाईल. तर मंत्र म्हणजे हाच आहे. तो मंत्र म्हणजे सत्यता. सत्य एक असा मंत्र आहे ज्याच्यासमोर तुमचे जीवन कितीही मोठे संकट आले, कितीही मोठे समस्या असो, पण जर तुम्ही या मंत्राचा वापर केलात, सत्य बोललात तर त्या समस्येचे तुम्हाला कधीही नुकसान होणार नाही. त्या समस्येत तुम्ही कधीही अडकणार नाही. तुमच्या लक्षातही येणार नाही की कधी ती समस्या तुमच्यापासून दूर गेली आहे.
तर हे आहे सत्य. सत्य एक असा मंत्र आहे, जर माणसाने वापरला तर त्याचं आयुष्य कधीही अडचणीत अडकणार नाही. त्याला कधीही कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. कितीही वाईट परिस्थिती असो, समस्या कितीही मोठी असो, पण तो कधीही त्यात अडकत नाही. त्याचे वाईट चिंतणारे त्याचे शत्रू कितीही त्याचे वाईट चिंतन करत असतात, पण ते त्यांचे काहीही वाईट करू शकत नाही. असे म्हटले जाते की सत्याला त्रास दिला जाऊ शकतो, पण सत्याला बदलले जाऊ शकत नाही, कारण नेहमी विजय सत्याचाच असतो. सत्यावर चालणाऱ्या माणसांना लोक त्रास देऊ शकतात, लोक त्यांना अडकवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतात, पण ते कधीही त्याला अडकवू शकत नाहीत. मित्रांनो, कथेचं तात्पर्य काय आहे आणि मंत्र तुमच्या लक्षात आलाच असेल अशी आशा करते. तुम्ही सुद्धा हा मंत्र तुमच्या जीवनात नक्की वापरा, त्याचा उपयोग करा. मला विश्वास आहे की कोणतीही समस्या तुम्हाला कधीही त्रास देऊ शकणार नाही आणि तुमच्या जीवनात कधीही कोणतीही अडचण येणार नाही. तुमचे जीवन आनंदानेच व्यतीत होईल. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू अशाच एक नवीन आणि सुंदर माहितीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.